नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं खूप दिवसानंतर. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर आता मी केसांसाठी हेअर मास्क लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये काय काय घेतलं ते सांगते तुम्हाला. अद्रक घेतलं आहे, कढीपत्ता आणि ॲलोवेरा. ॲलोवेराचं झाड आहे माझ्याकडे, कड सॉरी कोरफडीचं, तेच ॲलोवेरा. तर ते दोन तीन घेतले, मोठ्या मोठ्या हे घेतलं होतं ॲलोवेराच्या. आणि त्याच्यानंतर कढीपत्ता एवढा घेतला आणि त्याच्यानंतर थोडंसं पाणी मिक्स केलं, अद्रक घेतलं एवढं असं अर्धा इंच असेल, आणि ते त्याचं कवर काढून पूर्ण मी मिक्सरला वाटून घेतलं आणि ते आता मी लावून घेतले केसांना आणि अर्धा तास ठेवले. आणि त्याच्यानंतर मी सांगते बाकीचं स्वयंपाक सांगते काय काय बनवलं आहे. आणि संध्याकाळची वेळ आहे, तर चला आता अर्धा तासानंतर हे मला धुवायचं आहे, त्याच्या अगोदर मी तयार कसं करून ठेवलं ते दाखवते तुम्हाला. हे बघू शकता, असं मी हे फ्रीजरला ठेवलं आहे, अजून दोन वेळा वापर करेन याचा मी. आणि बस आताची माझी एवढी एवढं तर तयार झालं आहे, बाकीचा स्वयंपाक वगैरे तयार झाला. इकडे असा पसारा पडलेला आहे, इथं आपलं वॉटर मिनरल वॉटर पडलेलं आहे. इथे माझा स्टँड साईने तोडलेला आहे, पाडून दोन तीन वेळा रील्स बनवत होतो तर पाडलेला आहे तो. आणि त्याच्यानंतर देवपूजा पण झालेली आहे संध्याकाळची मस्तपैकी. इथे बघा, आणि असे दोन फोटो आहेत माझ्याकडे. आणि छोटासाच ब्लॉग बनवते खूप दिवसानंतर. आणि भाजीपाला दाखवते काय काय आणलेलं आहे. भाजीपाला दाखवते तुम्हाला. इथे हे माझं डेलीचं हिसाबाची डायरी आहे. इथे सफेद कांदे आणलेले आहेत, इथे केळी आणलेली आहेत, इथे कारले आणलेले आहेत. कारले आता बनवायचे नाहीत मला, उद्या सकाळी नाश्त्यासाठी बनवायचे. हे कांदे कांदे भरपूर होते ह्याच्यामध्ये, दीडशे रुपयाला मिळालेले, पण यातले वापरलेत खूप सारे मी असे, अर्धे वाटणासाठी पण वा वापरले. त्याच्यानंतर बघू शकता इथे वांग्याचं भरीत बनवलं आहे झणझणीत असं, ओलं वाटण आपलं म्हणजे कांदा खोबऱ्याचं वाटण आणि शेंगदाण्याचं कूट टाकून बनवलं आहे. आणि त्याच्यानंतर इथं मोड आलेल्या मुगाची आमटी बनवले, शेंगा टाकून भात बनवलाय आणि भाकऱ्या गरम गरम बनवायच्या आहेत आता. हे बघा, हे वाटण बनवलेलं अर्धं झालं म्हणजे एवढंच राहिलं, आता ते काढून ठेवले वाटीमध्ये. आणि हे शेंगदाण्याचं कूट बनवलेलं आहे. आणि इथे डाळ राहिली होती, हे बघा मिक्स अशी बनवली होती डाळ, आणि म्हणजे ही डाळ दाखवते तुम्हाला मी कशी आहे ती. आणि बस आता फ्रीज लावून घेते पहिला. त्याच्यानंतर ह्या कैऱ्या आणलेल्या आहेत खूप दिवसानंतर, म्हणजे दुसरी वेळ आहे कैऱ्या खाण्याची. पिक्के आंबे तर अजून खाल्ले नाहीत, आज मिस्टर गेले होते पण आज नाही आणले, विसरले ते विसरले आणि उद्या आणायचे आहेत आंबे, तर हे ठेवून देते. तर डाळ ही बघू शकता, ही अख्खी मसूर डाळ आहे आणि ह्याच्यामध्ये दाखवते मी तुम्हाला मी कशी आहे. त्याचे वडे पण बनतात, आता टाईम मिळत नाही त्याच्यामुळे मी दाखवले नाही. ते बघा, ही अख्खी मसूर डाळ, ही अशी अख्खी मसूर डाळ, ही आपली अर्धी तुकडा असतो ना त्याच्यापेक्षा थोडीशी वीस तीस रुपयांनी महाग असते, पण ह्याची टेस्ट एकदम नंबर लागते. त्याच्यानंतर ह्या सगळे असे बरण्या लावून ठेवलेले आहेत. हे नवीन मसाले ॲड झालेत आता माझ्या स्वयंपाकघरामध्ये सह्याद्रीचे.
तर टेस्टसाठी आणलेले आहेत, अजून पण दाखवते तुम्हाला. तर हे सवाईचं कोल्हापुरी चिकन मसाला, पण हे जरा गोडसर लागतं म्हणून मला काही आवडलं नाही. आणि हे महाराष्ट्रीयन काळं सवाई वाटण मसाला, पण हे सेम एवढं काही खास नाही. दाखवते तुम्हाला, मला म्हणजे माझं मी सांगते तुम्हाला. हे बघा, हे असं आहे आतमध्ये, असं आहे सुक्कं असं. शेवटी मग ते हे आपलं हे वाटण, हे वाटणच आपलं योग्य आहे असं मला तरी वाटतं. माझं हे सांगते तुम्हाला, हे नाही आवडलं मला, एवढं खास नाही आवडलं. आहे इमर्जन्सीला चांगलं आहे, पण शेवटी वाटण ते वाटण आपलं घरगुती बनवलेलं. तर हे मिस्टरांनी काल घेऊन आले होते. तर चला, आमचं झोपलाय बेशुद्ध, किचनमध्ये झोपलाय बघा. आणि इकडं किचन कसं एकदम थंड असतं ना, त्या बघा इथे असं शांत झोपलाय बिचारा. माऊ टांगा पलटी घोडे सवार आहे बघा, है ना. <laughs> तर आता हे शेजारणीला द्यायला चालले वांग्याचं भरीत थोडंसं. इथे साई आमचा जेवायला बसलाय गरम गरम जेवण.
हे बघा.
इथे होलसेल, आम्ही आता होलसेल कसं डायरेक्ट याच्यातून मागवतो ना, जेव्हा आपले पिठाच्या गोण्या येतात ना, तर तिथूनच हा तांदळाचा पोता मागवलेला, वाडा कोलम छान बनतो तांदूळ. तर प्रमाणात ठेवलं ना पाणी की व्यवस्थित एकदम खुला खुला बनतो आणि एकदम बारीक आहे. तर हे तीस किलोचं मागवलेलं पोता असं आहे, हे बघा. यावेळी आणलेलं आहे हे तेल, आपलं शेंगदाण्याचं तेल आणलेलं आहे. जसं आपल्याला आवडेल तसं आणायचं शेंगदाणा तेल, मस्त एकदम खुशबू येते. आजचा व्हिडिओ इथेच एवढा छोटाच बनवला होता. तर भाकरीचं पीठ संपलं होतं, ते घेऊन आलेलं आहे. आणि आता मी भाकऱ्या घालते गरम गरम. त्याच्या अगोदर हेअर वॉश करून घेते आणि त्याच्यानंतर मग आमचा हा छोटासाच मिनी ब्लॉग होता. कसा वाटला नक्कीच सांगा. असंच जसा टाईम मिळेल तसा मी बनवत जाते आणि शक्यतो टाईम मिळतच नाही, आता थकायला होतं, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवत नाही जास्त. तर बस भेटूया आता, कधी वेळ मिळेल तेव्हा मी बनवेल छोटासा व्हिडिओ. आणि एकतर आमचा कुत्रा पण आजारी आहे, जो बाहेर दाखवला होता ना एकदा, त्याला इंजेक्शन वगैरे दिलेलं आहे. आता दोन इंजेक्शन दिलेले आहेत. आता बघूया, जर बरं नाही वाटलं तर त्याला, जर त्याला बरं नाही वाटलं तर परेलला नेऊन ॲडमिट करावं लागणार आहे. बघूया चला. तर भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत उद्याच्या नाही माहीत नाही कधीच्या ते. तर चला बाय बाय.